समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमने महामार्गाचे लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नामकरण झालेल्या इगतपुरी ते आमने या 76 किमी रस्त्याचे लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पार पडलं. नागपूर ते मुंबई या 701 किमी पैकी 76 किमीच्या अखेरच्या टप्प्याचे काम शिल्लक होते. या महामार्गाचे काम पूर्ण न झाल्याने महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचे कोनशिला अनावरण करण्यात आले. यानंतर एकनाथ शिंदे स्वारस्थ करत असलेल्या गाडीत बसून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी समृद्धी महामार्गाचा प्रवासाचा आनंद लुटला. समृद्धी महामार्ग पूर्णच होऊ नये अशीच अनेकांची इच्छा होती, मात्र तरीही विक्रमी वेळेत भूसंपादन पूर्ण करून या महामार्गाला गती दिली. आज महामार्गाचे काम पूर्णत्वास आले असून राज्याच्या दृष्टीने गेम चेंजर असा हा प्रकल्प आहे. मुंबई आणि नागपूर ही शहरे जवळ आली असून 18 तासांचे अंतर 8 तासात पार करता येणे शक्य होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामार्गावर निर्माण होणारी वीज 250 मेगावॅटवर 1000 मेगावॅट पर्यंत वाढवण्याचे निर्देश दिले असून MSRDC कडून तसे प्रयत्न नक्की केले जातील असे या प्रसंगी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार किसन कथोरे, आमदार निरंजन डावखरे, सरोज अहिरे, नरेंद्र दराडे, MSRDचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर या प्रसंगी उपस्थित होते.